नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत K F C style chicken popcorn. आता आपल्याला K F C मध्ये जायची गरज नाही किंवा जास्त पैसे पण वेस्ट करायची गरज नाही. आज आपण कमी बजेटमध्ये खूप छान चिकन पॉपकॉर्न घरच्या घरी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. चिकन पॉपकॉर्न बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तीनशे ग्रॅम बोनलेस चिकन घेतलेले आहे. चिकनचे अशा प्रकारे बारीक बारीक पीस कट करून घेतले, हे बघा स्क्वेअर शेपमध्ये. त्यानंतर एक वाटी मैदा, अर्धा चम्मच जिरे पावडर, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच चाट मसाला, अर्धा चम्मच ऑर्गॅनो, एक चम्मच व्हिनेगर, एक चम्मच डार्क सोया सॉस, चवीनुसार मीठ, एक चम्मच रेड चिली सॉस, एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट, एक चम्मच ग्रीन चिली सॉस, अर्धा चम्मच ब्लॅक पेपर पावडर, एक चम्मच हिरव्या मिरचीची पेस्ट, अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर. चिकन पॉपकॉर्न बनवण्यासाठी प्रथम आपल्याला चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक मोठा बाउल घेतला. आता यामध्ये हे चिकनचे पीस ॲड करून घेऊया. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट ॲड करायची, हिरव्या मिरचीची पेस्ट, ब्लॅक पेपर पावडर, लाल मिरची पावडर. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चाट मसाला, ऑर्गॅनो, जिरे पावडर, व्हिनेगर, चवीनुसार मीठ, green chilli sauce, dark soya sauce add करायचा. त्यानंतर रेड चिली सॉस ॲड करून घेऊया. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व मसाले आपले चिकनला लागले गेले आता व्यवस्थित. आता आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी त्याला आधी कव्हर करून घ्यायचं.
तुम्ही यावर प्लेट पण ठेवू शकता किंवा फॉईल पेपरनं पण रॅप करून घेऊ शकतात. याला क्लिंग फिल्म म्हणतात किंवा ट्रान्सफर रॅपर म्हणतात. तुमच्याकडे असेल तर तुम्ही कव्हर करा किंवा प्लेटनं पण कव्हर केलं तरी चालेल. आता आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन फ्रीजमध्ये ठेवणार आहोत अर्ध्या तासासाठी, म्हणजे छान मसाले सेट होतील. आता इथे एक मोठी प्लेट घेतलेली आहे. आता यामध्ये आपण मैदा ॲड करून घेऊया. आता याच मैद्यामध्ये कॉर्नफ्लॉवर पण ॲड करून घ्यायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं. आता मैदा आणि कॉर्नफ्लॉवर छान मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आपण इथे चिकन पॉपकॉर्नसाठी ही कोटिंग बनवणार आहोत. हे बघा, इथे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित एकजीव झालेला आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे चिकन पॉपकॉर्न छान क्रिस्पी तयार होतात आणि लेअर पण छान बसते चिकन पॉपकॉर्नवर. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. हे बघा, इथे चिकन आपलं मॅरिनेट झालेलं आहे. आता चिकन एकदा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी बर्फाचं पाणी घेतलेलं आहे. आता आपण चिकन पॉपकॉर्न बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी अशा प्रकारे चिकनचे पीस घ्यायचे. त्यानंतर इथे आपण जे कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचे मिश्रण करून घेतलं होतं यामध्ये आपण हा चिकनचा पीस ॲड करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित कोटिंग लावून घ्यायची अशा प्रकारे. त्यानंतर हा पीस थंड पाण्यात ॲड करायचा. थंड पाण्यात डीप केल्याच्या नंतर हा पीस पुन्हा काढून घ्यायचा आणि हे, हा जे मैद्याचं मिश्रण आहे पुन्हा या मिश्रणामध्ये अशा प्रकारे कोट करून घ्यायचा आहे आपल्याला पीस. एक्स्ट्राचा मैदा अशा प्रकारे झटकून घ्यायचा. हे बघा, इथे व्यवस्थित कोटिंग बसलेली आहे कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची. राहिलेले सर्व पीस याच पद्धतीने रेडी करून घ्यायचे तळण्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे आपले चिकनचे पीस रेडी झालेले आहे तळण्यासाठी. तुम्ही बघू शकता, आपण फर्स्ट कोटिंग कॉर्नफ्लॉवर मैद्याची दिली, त्यानंतर आपण त्याला थंड पाण्यामध्ये डीप केलं आणि सर्वात शेवटी पुन्हा आपल्याला मैदा आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये हे कोट करून घ्यायचं आहे. इथे आपले चिकन पॉपकॉर्न रेडी आहे तळण्यासाठी. तुम्ही बघू शकता किती छान लेअर आलेली आहे चिकनवर, कोटिंग व्यवस्थित बसलेली आहे. आता आपण हे चिकनचे पीस तळून घेणार आहोत. याची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे, म्हणजे आपले चिकन पॉपकॉर्न व्यवस्थित तळले जातील. हाय फ्लेमवर नाही तळून घ्यायचे.
तशाने आपले चिकन पॉपकॉर्न कच्चे राहतात आणि वरची लेअर लगेच तळल्या जाते. इथे चिकन पॉपकॉर्न टाकल्याबरोबर लगेच हलवायचे नाही, थोडेसे सेट होऊ द्यायचे एक साईड, त्यानंतर आपण त्याला हलवणार आहोत. तुम्ही बघू शकता लगेच हळूहळू कलर पण यायला सुरुवात झालेली आहे चिकन पॉपकॉर्नला. आता आपण हलवून घेऊया. आता तुम्ही बघू शकता इथे चिकन पॉपकॉर्नवर K F C style layers यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान क्रिस्प आले त्याच्यावर. इथे आपण छान गोल्डन कलर येईपर्यंत हे चिकन पॉपकॉर्न तळून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे आपले चिकन पॉपकॉर्न व्यवस्थित तळलेले आहे. हे बघा किती छान गोल्डन कलर आला. इथे आपली एक बॅच रेडी झालेली आहे. आता आपण हे चिकन पॉपकॉर्न ऑइलमधून बाहेर काढून घेऊया. एक्स्ट्राचा ऑइल पूर्णपणे निघून जाऊ द्यायचं. हे बघा किती क्रिस्पी चिकन पॉपकॉर्न तयार झालेले आहे. राहिलेले सर्व चिकन पॉपकॉर्न याच पद्धतीने तळून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले चिकन पॉपकॉर्न तयार झालेले आहे. हे बघा किती क्रिस्पी चिकन पॉपकॉर्न आपले तयार झाले. इथे आपले K F C style chicken popcorn ready झालेले आहे. हे बघा किती छान लेअर आलेले आहे यावर. तुम्ही बघू शकता किती छान क्रिस्पी तयार झालेले आहे आणि लेअर पण बघू शकतात. आता मी तुम्हाला एक चिकन पॉपकॉर्न तोडून दाखवते. हे बघा किती छान चिकन पॉपकॉर्न आपले तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी K F C style chicken popcorn तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.